काय नादर झोपली बाई पिलू, थंड वाजलं काय तुला? उठ उठ, चहा पी, चल चल ना, उठ ना, ए उठ ना, ए बोली उठ, चल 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 चल, उठ उठ, कपड्यावर झोपली, उठ उठ ना. आव काऊन? हे पहा, अशा पद्धतीने छान बारीक केलं मी, मस्त लागतं. जितकं बारीक करताना तितकं छान लागतं. चला आता मी लगेच रेसिपी. आणि कांदा वगैरे पण घालतात बरं याच्यात, पण आज सोमवार आहे तर आता मला कांदा नको टाकू. तर मग तेल घालते, टमॅटो कांदा सारं टाकतात. तुम्हाला जर टाकायचं असेल टाकू शकता. आणि मी वेगळं कधी केलं ना दुसऱ्या वारी तर टाकत असते ना. सोमवार असल्यामुळे कांदा जमत नाही, त्यामुळे आम्ही टाकत पण नाही सोमवारी कांदा. कांदा लसूण, आता जिरे मोहरी घातली आणि हळदी पावडर. आणि मिरची पावडर, जास्त काही नाही लागत. आणि लगेच आपल्याला हे जे तुकडे आहेत मिक्सरमधून काढलेले ते घालून द्यायचे आणि वरतून मीठ घालायचं. बऱ्याच वेळी ना चपात्या राहत्यात आणि आमच्या तर वावरातून पण येतात आणि घरी कधी कधी घरी पण पडतात, तर मी दुसरे कसंच करीत नाही, हेच करत असते. आणि सगळ्यांना आवडीनं खातात असं केलं की. आणि पोह्याने बी तशी खूप ॲसिडिटी होते. आमच्या घरी तर पोहे अजिबात करतच नाही म्हटलं तरी चालेल. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं पण असेल बऱ्याच, कधीच पोहे दिसत नाही, कोणालाच पोहे जमत नाही. चला तर कोणाकोणाला आवडते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याला 2-3 मिनिट परतून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. आणि शिळ्या चपातीचे भरपूर पदार्थ बनवतात, पण आपल्याला वावरात जायची घाई असते आणि पटकन होणारा पदार्थ म्हणे पोहेच. आता रिकाम टेकड्याचे कामं असते, त्याची इडली बनवा, ढोकळा बनवा, काही बनवा, पण आपल्याला भरपूर कामं असतात. आणि सध्या आता आम्हाला अजिबात वेळच नव्हता मागं, आता पण नाही, शेतात कामं चालू आहे. तर चला लगेच भाजी पण टाकून घेते, झाकून ठेवते का गॅसवरती. चला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा मस्त झालेत. आता परतून 2-3 मिनिटाच्या नंतर खूपच छान लागतात. वरतून मस्त कोथिंबीर. आणि आज कांदा कसाच नाही खायचा, त्यामुळे असे दाखवले. तर कांदाचे नंतर कधी केले तर दाखवेल.
चला तर भाजी पण टाकायची आहे मला. चला व्हिडिओला कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.